अन्न पाण्याचा त्याग करून आपल्या हिंदू धर्मासाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. पण आजही आपण विचारतो की संभाजी महाराज कसे होते, तर आपण सहज सांगतो की संभाजी महाराज रगेल होते आणि रंगेल होते. पार्श्वभूमी बघितली की शिवाजी महाराजांनी ते हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे जे वाढत जाणारं राज्य होतं, हे राज्य किंबहुना शिवाजी महाराजांपेक्षाही अधिक पटीने जास्त पद्धतीने वाढवण्याचं काम हे संभाजी राजांनी केलेलं आहे. सोळाशे ऐंशी साली संभाजी शिवाजी महाराजांच्या निधनानंतर नऊ वर्षे या अजिंक्य छावाने औरंगजेबाशी लढाई केलेली आहे आणि एवढा पराक्रम गाजवला की त्या लढाईमध्ये पराभूत नाही होणार, एकाही लढाईमध्ये तह न करणारे राजपुत्र म्हणून संभाजी महाराजांचं नाव लौकिक केलेलं आहे.
इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. पण साक्षर मराठी या आजूबाजूच्या सह्याद्रीची उंची अशीच वाढली नाही, तर ती वाढली कारण मावळ्यांनी स्वतः खाली त्यांना गाडून घेतले. या सह्याद्रीची या सह्याद्रीची सैर करणं कोणी आयना गायण्याचं काम नाही. याची सैर फक्त ते तिघच करू शकता. पहिला वाघ, दुसरा वारा आणि तिसरे मराठे. या तिघांशिवाय या सह्याद्रीला पेललं कोणाला जमलं नाही, साधलं नाही. या सह्याद्रीची या सह्याद्रीची उंची अशीच वाढली नाही. या सह्याद्रीच्या खाली ज्या मावळ्यांनी काढले त्यांचा मुजरा आज कोणी करत नाही. तेव्हा औरंगजेबाने त्यांना विचारलं, महाराज मी ऐकून आहे की तुम्ही चांगली कुस्ती लढतात, तुम्ही चांगले मल्लयुद्धी आहेत, आमच्या दरबारात अनेक मल्ल आहेत, खेळणार का आमच्या मल्लातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती? तेव्हा तो छावा दराडला. त्याने त्या औरंगजेबाला चांगलेच फटकारले. तो म्हणाला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लाशीच युक्ती खेळतो, तुमच्या दरबारात आमच्या लायकीचा मल्लच नाही. असे फटकारले होते त्या औरंगजेबाला. आणि तेव्हाच तेव्हाच तो औरंगजेब या सगळ्या हिंडी करून पत्करला होता. तेव्हा त्याला एकाने युक्ती दिली की तुम्ही त्यांचे गडलो गडकोट जिंका. आणि तेव्हाच तेव्हाच ते गडकोट जिंकण्यासाठी एक खान पुढे आला. तेव्हा त्या औरंगजेबाने त्याला विचारलं, किती दिवस पाहिजे तुम्हाला? किती? एक, दोन, चाळीस, पन्नास. तेव्हा तो खान मोठ्या अभिमानाने म्हणाला, एकच दिवस द्या महाराज, आज जातो आणि उद्या कन्या घेऊन येतो. आणि तेव्हाच तो खान निघाला दहा हजाराची फौज घेऊन. आणि तेव्हा आणि तेव्हा त्याला वाटले की सहाशे मावळे आपल्या पुढे काहीच नाही. आणि तेव्हा त्या सहाशे मावळ्यांनी दाखवली त्यांची मर्दांगी, दगडांचा वार केला. अरे म्हणाला होता जो एका दिवसात लढून आणतो, रात्री मल्लोद खानात जाऊन जखमा शेकत बसला. आणि तेव्हाच आणि तेव्हाच त्याने दुसरी युक्ती केली. तो म्हणाला, उभे राहून जर दगड लागतात तर आज आपण उभे राहून का? तर अवघ्या दोन शब्दात उत्तर देतो, संभाजी महाराज रगेल होते आणि संभाजी महाराज रंगेल होते. अवघ्या दोन शब्दात संभाजी महाराजांचा इतिहास बदलून जातो. इतिहासात नाना आरोपाच्या फरी झाल्या संभाजींवर. संभाजी महाराज रगेल, संभाजी महाराज रंगेल, संभाजी महाराजने मराठीशाही बुडवली, संभाजी महाराज म्हणजे मोगलांच्या पोटात जाऊन मिळालेले, संभाजी महाराज म्हणजे शिवछत्रपतींचे पुत्र असून युवराज असून मोगलांना सामील झालेले. नाना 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 आरोपांच्या फरी झाल्या संभाजींवर, बदनाम होत राहिला संभाजी. परंतु ज्यावेळी इतिहासाची पानं चाळते, पुरावे तपासते, त्यावेळी लक्षात येतं की चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून माता जिजाऊंनी त्यांचं नामकरण केलं संभाजी. बघता बघता संभाजींच्या बादल नमी सगळ्यांची मनं हरपू लागली. वय झालं सव्वा दोन वर्ष, पण त्याच वेळी नियतीनं गलती केली आणि संभाजी महाराजांच्या आऊसाहेब सईबाई महाराणी साहेबांचं निधन झालं. डोईवरचं मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजी तर पाठीला मदन बांधून सतत युद्धाला दौड घेणारे, पित्याची छत्रछाया वाटायला यावी कशी? पण याच वेळी सामने आले जिजाऊ. अजून दुसरा शिवाजी घडवण्याचं सामर्थ्य या जिजाऊत आहे. आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजी महाराजांचं शिक्षण सुरू झालं. अरे अशा या संभाजीला कोणी गिरफ्त केलं तर औरंगजेब. तसं तर पराक्रमाने त्यांना पराजित करणे अशक्य होते, तर युक्तीनेच त्यांनी त्यांना परास्त केले. आणि आला मुकर्रब खान. आजपर्यंत ऐकलं होतं नद्या समुद्राला येऊन मिळतात, पण येथे उलटच या नावडी नदीला या मुकर्रब खानाचे अखाट सागर सैन्यच जणू मिळायला आले होते. तीरावर होते संभाजी आणि कवी कलश आणि कडाडला मुकर्रब, खींचला तलवार उसकी. परंतु तलवार घेण्याचं कुणाचं धाडस होईना. कोणी एक पाऊल पुढे टाकी तर संभाजींच्या नुसत्या नजरेनं चार पावलं मागे सरसी. आणि तेव्हाच लढत होता या मातीसाठी साठ वर्षांचा मालोजी. मेलो तर या मातीसाठी मेलो. या मातीत मरणारे अनेक असतात, परंतु या मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात. अशा या अशा प्रकारे आणि तेव्हाच चोहोबाजूंनी दोरखंड फेकले आणि मराठ्यांचा छावा मोगलांच्या कैदेत पडला. संभाजी महाराज तिरबंद झाले. अन तेव्हाच ही खबर सांगण्यासाठी ही खबर सांगण्यासाठी हेर धावत धावत औरंगजेबाकडे आला. हुजूर हुजूर, बडी खुशी की खबर है, संभा गिरफ्तार हुआ. अन येत्या हेराला औरंगजेब विचारत होता, पीके तो नहीं आए क्या बकते हो? अन तेव्हा तो हेर म्हणाला, हा महाराज, संगमेश्वर में दस्त कर लिया उन्हें. अन औरंगजेब खुश झाला, शबे रात का जश्न होना चाहिए, ले आओ उसे, रखो उसके ऊपर तख्ता खुला. अब तक पहने होंगे उसने राजवस्त्र, अब उसे विदूषक की झबली पहनाओ. अब तक पहना होंगे उसने राजमुकुट, अब उसे विदूषक की घुंघरू वाली टोपी पहनाओ. अब तक राजा बन के घोड़ा हो, घुमा होगा घोड़ों पे, अंबारी पे, अब उसे ऊंट से बांध दो. आणि दुर्दैव मराठ्यांचं, किल्ल्याच्या तथा जाणून संभाजींना नेलं जात होतं, पण किल्ल्यावरच्या धारकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा कैद झालाय. अरे गावाच्या वेशीवरनं संभाजींना नेलं जात होतं, पण गावावरच्या धारकऱ्याला आणि वारकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा कैद झालाय. आणि बरं हुकुम निघाले धिंड वाजत गाजत आणि निघाले. कोणी यायचं गर्दीत ना एखादा दगड मारायचं, धप छातीवर आदळायचा, रक्ताच्या चिरकांडीचा कल्लोळ उडायचा. कोणी यायचं उंटाची शेपटी पिरगाळायचं, उंट थया थया नाचायचं, अंगावरचे काटेरी दंड टोचायचे, बोचायचे, जागो जागी जखमा करायचे. कोणी यायचं एखादी शिवी द्यायचं, कोणी यायचं अंगावर थुंकायचं. अरे कोणी सोसलं, कोणाच्या वाट्याला आली ही विटंबना? अरे विंचवाच्या लवलवत्या कळा कोणाच्या वाट्याला आल्या? पण नाही, आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत या स्मितेसाठी, या स्वराज्य स्मितेसाठी. एवढं सगळं सोसूनही छावा होता ताठ, झुकली नाही मान. आला तसाच औरंगजेबाच्या दरबारात आणि त्याला बघून औरंगजेब म्हणाला, नौ बरस का था तब मिला था है मैं आगरा में, तब हमने इससे पूछा था कि अरे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब इसने जवाब दिया था, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. खामोश, बहुत हुआ, बहुत हुआ, बता बता कौन कौन से सरदार शामिल थे तुम में? आणि तसा मराठ्यांचा छावा कडाडला. तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची, लढू इथंच, मरू इथंच. आमच्या मातीत येऊन आमच्याशी वाटमारी करणाऱ्याची त्याच्या मातीत जाऊन माती केल्याशिवाय आम्ही आमच्या मातीवर परतत नाही, हा इतिहास आहे आमचा. तेव्हा तेव्हा तो औरंगजेब म्हणाला, लेकिन अल्लाह का शुक्रिया, आज कैद में है तू हमारे. आणि त्या अल्लाहचा शुक्रिया करण्यासाठी तो औरंगजेब आपल्या तख्तावर खाली आला आणि संभाजीच्या संभाजी महाराजांच्या समोर गुडघे टेकून बसला आणि कुराणाच्या रुकती पडू लागला. तेव्हा त्याची ही अवस्था बघून संभाजी महाराजांनी कवी कलशांना विचारलं, कवीजी, कवी आहात तुम्ही, या प्रसंगी सुचते का एखादी कविता? तेव्हा कवीजींना आश्चर्य वाटले, अरे काय माणूस आहे हा, मृत्यूच्या पोटात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे आणि विचारतो सुचते का एखादी कविता? तेव्हा तेव्हा ते कवी कलश, देख तुम्हारा प्रताप मही तखत तजता औरंग, राजे काय लढलात तुम्ही, काय तुमचे ते तेज, तुमचे ते शौर्य, तुमचा तो प्रताप बघून औरंगजेब तुमच्या समोर गुडघे टेकून बसलाय. खामोश, बहुत हुआ, बता कहाँ लगी है सारी लूट, कहाँ रखा है खजाना, कहाँ है खजाना, बता संभा. तसा मराठ्यांचा छावा कडाडला, अरे तू लुटलास खजाना, तू लुटलास स्वराज्य, आम्ही घेणार नाही असंच, घेऊ मनगटाच्या जोरावर. त्याची ही गोष्ट अरुण औरंगजेबाला मोठे आश्चर्य वाटले. तो चवताळला. तेव्हा त्याने विचार तेव्हा तो मनातल्या मनात म्हणाला आणि बोलला, ये मराठे अपने बच्चों को क्या खिलाते हैं, क्यों ऐसा एक भी बच्चा पैदा नहीं होता हमारे जनाने में? अरे हे मराठे हे मराठे आपल्या पोरांना काय खाऊ घालतात, असा एक बी मुलगा का जडत?
आमच्या या घरामध्ये. तेव्हा त्याची ही गोष्ट ऐकून तो संभाजी म्हणाला, अरे संभा कसा येईल रे तुझ्या पोटी, संभा येईल तो सह्याद्रीच्या कुशीत आणि बस शिवछत्रपतींच्या कुशीतच. संभा कसा येईल रे तुझ्या पोटी, तू आपल्या भावाची खुलेआम कत्तल करणारा, आपल्या बापाला विष देणारा, संभा कसा येईल रे तुझ्या पोटी, संभा येईल तो सह्याद्रीच्या कड्यावर आणि बस तुझ्या तुझ्या नरड्यावरच. बहुत हुआ बहुत हुआ, ले जाओ इसको हमारी आंखों के सामने से, काट डालो इसकी जबान, इसकी जबान बोलती बहुत है, ले जाओ इसको हमारी आंखों के सामने से, काट डालो इसकी आंखें, इसकी आंखें हमें जलाती बहुत है. आणि तेव्हाच आम्हाला असेही एक कळले की या बाजार गप्पा, अरे असं तसं संभाजी महाराजांचं चरित्रहीन केलंच होतं, पण इतक्या यातना सहन करताना त्यांचं चरित्र इतकं हीन करावं, आम्हाला आजची काही गोष्टच कळत नाही. जेव्हा आम्हाला समजतं की संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना एक पत्र लिहिलं होतं, आम्हाला दारूचे दोन पिंप पाहिजे. आम्हाला हे नाही समजत की ते पिंप ते पिंप पिण्यासाठी नव्हे, ते पिंप पिण्यासाठी नव्हे तर या तोफासाठी लागत होते ते दारूचे पिंप. आम्हाला ते कसे समजेल? आम्ही याच्या पवार साहेबांनाच ओळखत नाही तर त्यावेळच्या ते संभाजींच्या चरित्राला काय ओळखणार? आणि तेव्हाच तो औरंगजेब म्हणाला, दो गलतियां की, पहली उस शाहजहां ने उसने उस शाहजी को जीवंत जाने दिया, अगर उसी को मारा होता तो ये संभा अभी तक जिंदा ही नहीं होता, अब मैं चूक नहीं करूंगा, ले जाओ इसको. आणि तसंच घेऊन जाण्यात आले त्या संभाला. अरे त्याने इतक्या यातना सहन केल्या, तसंच घेऊन जाण्यात आले. पहिल्या शिक्षेचा दिवस उगवला. शिक्षा होती डोळे कापायची. ते डोळे, ज्या डोळ्यांनी ज्या डोळ्यांनी बघितले स्वप्न स्वराज्य संवर्धनाचे, तेच डोळे उघडले, डोळे समोर दिसले, तपतपत्या सुळी घातले डोळ्यात, घातले डोळ्यात, पडले होते पुढेच, उरल्या नव्हतं काहीच, फक्त उरल्या होत्या काळ्या भोर कोपण्या, लवलवत्या पिढा देणाऱ्या. धावू लागले सैरा वैरा, अरे पायात काटा लागतो तरी दहा दिवस पाय घेऊन बसतो आम्ही. अरे कसं सोसलं असेल, कसं केलं असेल रे हे सगळं, परंतु नाही, हे स्वराज्य माझे आहे, मी याच्या संवर्धनाचे स्वप्न बघितले, मी याला असं जाऊ देणार नाही. अरे झुकला असता, नमला असता तर आयुष्यमध्ये जगला असता का? अरे रगेल असतं, रंगेल असते तर झुकले नमले असते ना, मग का का तर स्वराज अस्मितेसाठी. तरीही आरोपांच्या फरी आपल्या चालूच आहेत. आजपर्यंत त्यांच्यावर काही नाटकं लिहिली गेली, काही चित्रपट काढली गेली, त्यांच्यामध्ये त्यांनी तुळसा संभाजी महाराजांच्या मांसाचे लगदे कापून न्यायचं, कुत्रा जनावरांना खाऊ घालायचं. अरे कोणाच्या वाट्याला आली ही विटंबना, कोणाच्या वाट्याला आल्या या विंचवाच्या लवलवत्या कळवळत्या या वेदना? पण नाही, या स्वराज्यासाठी माझा सर्जा सोसत होता.
आणि तेव्हाच हे चाळीस दिवसानंतर शेवटच्या शिक्षेचा दिवस उगवला. अकरा मार्च रोजी शिक्षा होती मस्तक छाटायची. आणि छाटलं मस्तक, लावलं इंच्या फळ्यावर आणि घेऊन जाण्यात आलं इंद्रायणीच्या तटावर. आणि त्या इंद्रायणी भीमेच्या पात्रात त्या रक्ताचा एक थेंब पडला आणि थरारली इंद्रायणी भीमा. याच इंद्रायणी भीमेने बघितले होते ते शौर्य, ते धैर्य. आणि ती इंद्रायणी भीमा शांतपणे अश्रू ढाळीत बसली. माझ्या या सर्जानंतर पण या माझ्या या सर्जानंतर धनाजी, संताजी सारखे अनेक वीर आले इथे. त्यांच्या एका एका रक्ताच्या सळसळत्या थेंबातून अनेक वीर येथे जन्माला आले. आणि आणि माझ्या संभाजीनंतर त्यांनी त्या औरंगजेबाला दिल्लीला जायचे भाग्य काही प्राप्त होऊ दिले नाही. त्यांना घेऊन जाण्यात आले. तेव्हाच हा औरंगजेब म्हणाला, हमने आंखें फोड़ डाली उसकी, लेकिन नहीं नहीं मांगे उसने अप, अपने जुबान से रहम के दो लफ्ज. हमने घुटने काट डाले उसके, लेकिन नहीं टेके उसने अपने घुटने हमारे सामने. हमने हाथ काट डाले उसके, लेकिन नहीं फैलाए उसने अपने हाथ हमारे सामने. सच में छावा है छावा. माझ्या या सर्जाने दाखवलं होतं त्याला खरा वाघ कसा असतो. आणि तेव्हाच आणि तेव्हाच त्यांना घेऊन जाण्यात आले होते. तेव्हाच त्यांना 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 बघून तो औरंगजेब जेव्हा त्याला मृत्यूच्या घाटी खाली हात दहलली आणि त्याला दिल्लीला जायचे भाग्य काही प्राप्त होऊ दिले नाही. असे होते माझे दोन शिवराय, माझे शंभूराय. शेवटी माझ्या या संभाजीने शिकवलं कसं मरायचं आणि माझ्या शिवाजीने शिकवलं कसं जगायचं. खरंच खरंच आज जर कोणाच्या डोळ्यात एक अश्रू पडत असतील ना, तर ते संभाजी महाराजांच्या एका रक्ताच्या थेंबा इतकेही असतील. त्यांना जो प्रणाम होईल तो त्यांच्या मृत्यूच्या पात्रातला असेल. परंतु त्यांच्यावर जे आपण जे आरोप घालतो ना, कृपा करून फक्त तुम्ही ते बंद करा. अरे ते जरी स्वर्गवासी झाले असतील, त्यांच्या त्यांच्या ते प्रत्येक प्रत्येक मनाच्या थेंबा थेंबामध्ये त्यांना आपण आजही स्फुरत आहोत.